नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे वीस जुलै. आज आपण वीस, एकवीस आणि बावीस जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर राजस्थानच्या आसपास पश्चिम भागात, राजस्थानच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. कमी दाबाचं क्षेत्रसुद्धा याला आपण म्हणू शकतो. ॲक्सेस ऑफ मान्सून याच भागातून राजस्थान, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. त्याच्यानंतर एक ट्रफ लाईन काल रात्री विदर्भाच्या आसपास सक्रिय झालेली आहे. त्याच्यामुळे आज थोडंफार विदर्भात, पूर्व विदर्भात मध्यम ते जोरदार पाऊस थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी सक्रिय आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यवतमाळच्या सुद्धा पूर्व भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित इकडे लातूर असेल, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारचे पूर्व भाग हळूहळू या भागात सुद्धा दुपारनंतर ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूरच्या घाट भागात तसेच कोल्हापुरात हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. इकडे नाशिकचा पश्चिम घाट भाग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा वीस जुलैचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर एकवीस जुलै आणि बावीस जुलै. तर आज काय परिस्थिती राहील वीस जुलै रोजी गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर हे जे जिल्हे आहेत या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर यवतमाळ, अमरावती या दोन जिल्ह्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. यानंतर नांदेड, लातूर, बीड, परभणी, हिंगोली या भागात स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की सार्वत्रिक पाऊस या भागातून नाही आहे. सोलापूर, धाराशिव, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगरचे पूर्व आणि दक्षिण भाग या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सार्वत्रिक नाही, थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी हा पाऊस होऊ शकतो एका दुसऱ्या गावासाठी. त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे.
हा जो पट्टा आहे या विभागा या भागात दोन विभाग पडतील. इकडे रत्नुगर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागातून विशेष पाऊस नाही आहे, तरीसुद्धा हलका मध्यम पाऊस पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहू शकतात. त्यानंतर नाशिक, पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाटभागात अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो, पण विशेष पाऊस या भागातून नाही आहे. जळगाव, धुळे विशेष पाऊस आजसाठी दिसत नाही आहे. त्यानंतर एकवीस जुलै उद्या काय परिस्थिती राहील? तर उद्यासुद्धा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या पट्ट्यातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, यवतमाळ या दोन जिल्ह्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, नांदेड, परभणी, बीड याच्यानंतर धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगर दक्षिण आणि पूर्व भाग हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा नसेल. त्याच्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे सर्व जिल्हे आहेत, कोकण विभाग आणि मुंबई विभाग अधूनमधून हलक्या मध्यम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा अधूनमधून रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. त्याच्यानंतर नाशिकचा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती, सातारा मध्यवर्ती, कोल्हापूर, सांगली मध्यवर्ती हलकी मध्यम रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस या भागातून नाही आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, वाशिम या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो मेघगर्जनेसह, पण तो सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठीच राहील. त्याच्यानंतर बावीस जुलै, बावीस जुलैला काय परिस्थिती राहील? तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात बावीस जुलैला जे बंगालच्या उपसागरात कमी दाबा क्षेत्र सक्रिय होणार आहे याचा इफेक्ट थोडाफार जाणवायला सुरुवात होईल. या भागातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज बावीस जुलैसाठी राहील. अमरावती, यवतमाळ हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व भाग, याच्यानंतर बीड, अहिल्यानगर, सोलापूर, जालना, परभणी हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी किंवा मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी बावीस जुलैसाठी सक्रिय राहतील. पण हा जो पाऊस असणार आहे हा सार्वत्रिक नसेल. त्यानंतर अकोला, वाशिम, जळगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भाग.
अहिल्यानगरचे उत्तर भाग या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक नसेल, विशेष पाऊस नाहीये. यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग या भागातून अधूनमधून हलक्या मध्यम किंवा जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. आणि राहिलेला जो भाग आहे नंदुरबारचे मध्यवर्ती भाग, नाशिक मध्यवर्ती, पुणे, सातारा मध्यवर्ती या भागात विशेष पाऊस नाही. एखाद दुसरी हलकी मध्यम पावसाची सर आली तर आली, नाही तर विशेष पाऊस या भागातून दिसत नाही. एखाद दुसरी पावसाची सर होऊ शकते थोड्या क्षेत्रासाठी. नंतर हा झाला आपला वीस जुलै, एकवीस जुलै आणि बावीस जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज. यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिले आहेत ते पाहूयात. तर आज इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या पट्ट्यातून सुद्धा जर स्थानिक ढग निर्माण झाले तर थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाजाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे पश्चिम घाटभाग, याच्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे या सर्व पट्ट्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा मध्यवर्ती आणि पूर्व भाग तसेच मुंबई हा जो पट्टा आहे या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच वीस जुलैसाठी दिलेला आहे. तर हा होता वीस जुलै, एकवीस जुलै आणि बावीस जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.